सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 4 ऑगस्ट 2024 रविवार रोजी आषाढ अमावस्या, दिवे धुवायची अमावस्या आलेली आहे. दीप अमावस्या वर्षातली सर्वात मोठी अमावस्या असते, ती म्हणजे दिवे धुवायची अमावस्या. त्याचबरोबर दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत असते आणि श्रावण म्हटला की सर्व सण वार या महिन्यापासूनच सुरुवात होत असतात आणि सर्व सण वार, पूजा, व्रत, वैकल्य, उपवास आपण या दिव्यांच्या साक्षीनेच करत असतो. सर्व सण, पूजा, व्रत, वैकल्य या दिव्यांशिवाय अपूर्ण आहे. म्हणून या दिव्यांची या दिवशी दिवे धुवायच्या अमावस्येच्या दिवशी आषाढ अमावस्येला या दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते, कारण या दिव्यांच्या साक्षीनेच आपण वर्षभर आपल्या देवी देवतांची पूजा अर्चा करत असतो. दिवा लावतो तेव्हाच कुठली पण पूजा पूर्णत्वात येत असते. म्हणून या आषाढ अमावस्येला दिवे धुवायची अमावस्या आपण साजरी करत असतो, कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना, पवित्र श्रावण महिना सुरू होत असतो. तर या दिवे धुवायच्या अमावस्येला आपल्या घरातील जेवढे दिवे असतात, लहान असो मोठे असो, तुपाचे असो तेलाचे असो, स्वच्छ धुवून घासून पुसून स्वच्छ लखलखीत करायचे. एका पाटावर लाल वस्त्र अंथरायचं किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं. त्यावर प्रत्येक दिव्यासाठी फुलांची किंवा तांदळाची रास करायची. रास केल्याशिवाय किंवा आसन दिल्याशिवाय दिव्यांना तसंच ठेवू नका, नाहीतर आपली पूजा पूर्णत्वात येत नाही. आसन ठेवा. दुसऱ्या दिवशी तुम्ही ते दिव्यांच्या खालचे तांदूळ पक्ष्यांना घातले तरीही चालेल. थोडी थोडी चिमूट चिमूट भर तांदळाची आसन द्या त्या दिव्यांच्या खाली आणि मग दिव्यांची पूजा करायची आहे. जे तेलाचे असतील त्यात दुहेरी वाट ठेवा, जे तुपाचे असतील त्यात फुलवाट ठेवून छान दिव्यांची पूजा करून दिवे प्रज्वलित करायचे आहे. या दिवशी माता लक्ष्मीची या दिव्यांसमोर आपल्याला पूजा करायची असते. अखंड लक्ष्मी नांदू दे हाच आशीर्वाद माता लक्ष्मीकडून मिळावा. प्रत्येक स्त्री आपल्या घरात माता लक्ष्मीकडे हेच मागणं मागत असते आणि दिव्यांच्या अमावस्येला हे मागणं माता लक्ष्मी नक्कीच पूर्ण करत असते. म्हणून दिव्यांच्या अमावस्येला गटारी अमावस्या करू नका. काही काही लोकांच्या घरी गटारी अमावस्या म्हणून साजरी केली जाते, असं नाही. परंपरेनुसार ही दीप अमावस्या आहे, दिव्यांची अमावस्या आहे. दिव्यांची पूजन करूनच साजरी करा. मांसाहार या दिवशी करू नका, चुकीची गोष्ट आहे. गटारी म्हणून साजरी करू नका, तर दीप अमावस्या म्हणून साजरी करा. आपल्या घरातील लेकरं असतील त्यांना ओवाळायची ही अमावस्या असते. खरं वर्षभराची इडापिडा दूर व्हावी आपल्या लेकरांवरून, म्हणून या दिवशी आपला मुलगा असो मुलगी असो, घराचा वंश चालवणारा दिवा असो किंवा घराला उजळ करणारी ती पंती असो, आपल्या लेकरांना या दिवशी आईने किंवा घरातील मोठ्यांनी दिव्यांनी ओवाळायचं असतं. यालाच खरी दीप अमावस्या म्हणतात.
गटारी म्हणून साजरी करू नका. मांसाहार कराल आणि दीप अमावस्या साजरी कराल तर माता लक्ष्मी तुमच्यावर कधीच प्रसन्न होणार नाही. म्हणून या दिवसाला दीप अमावस्या म्हणूनच साजरी करा, गटारी म्हणून साजरी करू नका. काही काही लोकांनी या अमावस्येचं रूपच बदलून टाकलेलं आहे. गटारी साजरी करायची, गटारी साजरी करायची. काही काही ठिकाणी तर मोठं फंक्शन केलं जातं आणि गटारी साजरी केली जाते, कारण आयुष्यात कधी यांना मांसाहारच कधी मिळणार नाही अशी यांची अवस्था होते. तर असं करू नका. फक्त महिनाभरच आपण पाळतो, फक्त श्रावणच पाळायचा असतो. काही वर्षभर आपल्याला मांसाहार बंद आहे असं काही नाही. महिनाभरच मांसाहार आपण खात नाही, तर फक्त या दिवशी मांसाहार टाळायचा आहे. तुम्ही आधीच खाऊन घेतला तरीही चालेल. फक्त 3 तारखेला अमावस्या प्रारंभ, 3 तारखेला म्हणजे 3 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी ही आषाढ अमावस्या प्रारंभ होत आहे आणि 4 ऑगस्टला सायंकाळी 4 वाजून 42 मिनिटांनी अमावस्या समाप्ती आहे. 3 तारखेला शनिवारी आणि 4 तारखेला 4 ऑगस्टला आषाढ अमावस्या आहे. या दिवशी मांसाहार वर्ज्य आहे. मांसाहार करू नका, नाही तर तुम्ही कितीही दीप अमावस्या साजरी केली त्याचा काहीही उपयोग होणार नाही. माता लक्ष्मी तिथे प्रसन्न राहत नाही. सर्वात मोठी अमावस्या आहे आणि अमावस्येलाच आपण लक्ष्मी पूजन करत असतो. कधीच कुठल्याच अमावस्येला मांसाहार करू नये असं शास्त्रात सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणून मांसाहार या दिवशी चुकून सुद्धा करू नका. या दिवशी दीप अमावस्या साजरी करा. आपल्या लेकरा बाळांना ओवाळून ही दीप अमावस्या साजरी करा. आपल्या देवी देवतांना घसून पुसून स्वच्छ करा या दिवशी, कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होत आहे. आपल्या घरातील दिव्यांबरोबर आपले देवसुद्धा या दिवशी लखलखीत स्वच्छ करा. देवांची पंचामृताने अभिषेक घालून पूजा करायची आहे. जर असं लवकर उठा महिलांनो आणि आपल्या देवघरात एकदम छान देवपूजा करायची आहे. आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आपला मुख्य दरवाजासुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हळदी कुंकू ओलं करायचं आणि मुख्य दारावर सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. एक स्वस्तिक तुम्हाला गॅस ओट्याच्या भिंतीवर सुद्धा काढायचा आहे. आधीच्या काळी बायका स्टोव असू दे किंवा गॅस असू दे, चूल असू दे, दिवे असू दे, लहान मोठे स्वच्छ करायचे आणि दिवे धुवायची, अमावस्या साजरी करायच्या. तशाच पद्धतीने आपला गॅस स्वच्छ धुवून घ्या आणि गॅसची आपल्याला या दिवशी सकाळी अन्न शिजवण्याच्या आधीच म्हणजे आंघोळ झाल्यानंतर लगेच आपल्याला गॅसची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा माता कायम तुमच्यावर प्रसन्न राहील. नक्की करा. हा सुद्धा उपाय नाही, ही सेवा आहे. आपल्या गॅसची या दिवशी नक्की पूजा करा. हळदी कुंकू फुलं वाहा आणि मग पूजा केल्यानंतर त्यावर अन्न शिजवायचं आहे. काहीतरी गोडाधोडाचं बनवा.
त्याचबरोबर आपल्याला या दिवशी कणिक घ्यायची, त्यात थोडासा गूळ टाकायचा आणि त्याची पीठ मळून त्याचे आपल्याला 11 किंवा 7 दिवे तयार करायचे आहे. तुम्हाला कळालंच असेल, कणकेचे दिवे तयार करायचे आहे. तुम्ही 11 करत असेल, परंपरेनुसारच आपली जी परंपरा असते, आपल्या सासूबाई वगैरे पूर्वज जशी अमावस्या साजरी करायची, दिवे धुवायची, तशाच पद्धतीने करा. तुमच्या घरात जर 11 दिवे करत असतील तर 11च दिवे करा. काही ठिकाणी 7 दिवे तयार करता, 5 देवांसाठी करतात आणि 2 आपल्या मुलाबाळांना, पतिदेवांना ओवाळायसाठी ते 2 दिवे वापरण्यात येतात. तर काय करायचं, कणिक घ्या, त्यावर थोडासा गुळाचा खडा टाका आणि त्याची छान असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे, कणिक मळून घ्यायची आहे आणि त्याचे एकमुखी असे 7 किंवा 11 दिवे तयार करून घ्या. काही ठिकाणी ते दिवे वाफवले जातात, काही ठिकाणी कच्चेच ठेवले जातात. तुम्ही जशी पद्धत असेल, तुमच्याकडं जशी परंपरा असेल तसंच करायचं आहे. तर काय करायचं, 5 दिवे घ्यायचे, त्यात आपल्याला तुपाची फुल वात ठेवायची आहे 5 दिव्यांमध्ये आणि त्या 5 दिव्यांनी तुम्ही देवांची पूजा केली असेल, तुमच्या घरातील लहान मोठे दिव्यांची पूजा केली असेल तर त्या कणकेच्या दिव्यांनी आपल्या देवी देवतांना, आपल्या दिव्यांना, घरातील दिव्यांना आपल्याला ओवाळायचं आहे आणि आपल्या गॅसला सुद्धा या दिवशी त्या कणकेच्या दिव्यांनी ओवाळून घ्या. त्याचबरोबर आता 2 दिवे घ्यायचे, त्यात आपल्याला दुहेरी वात ठेवायची आहे आणि त्यात तेल टाकायचं आहे. तुम्ही जे देवांना वातींना तेल टाकत असाल दिव्यांमध्ये ते तेल टाकायचं आहे आणि त्या तेलाच्या दिव्यांनी आपल्या लेकरांना ओवाळायचं आहे. मुलगा असो मुलगी असो, आपल्या लेकरांना ओवाळून घ्यायचं आहे, पतिदेवांना ओवाळायचं, ओवाळून घ्या. या दिवशी असे औक्षण केल्याने जी काही इडापिडा असते, अकाली संकट असतात, टळून जातात. लेकरा बाळांवर कधीही काही इडापिडा येत नाही, बाधा काही उरत नाही. नक्की मुलांना ओवाळून घ्या. या दिवशी आठवणीने करा. सकाळी 12च्या आतच आपल्या मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. खूप दुपार करू नका, कारण सायंकाळी 4:42 अमावस्या संपणार आहे. जे काही उपाय करायचे सकाळीच करून घ्या. संध्याकाळी कराल तर अमावस्या समाप्ती आहे 4:42 आणि ओवाळायचं असेल तर सकाळी 12च्या आतच ओवाळून घ्यायचं आहे. पतिदेवांचं औक्षण करायचं असेल तुम्ही तेही करू शकतात. त्याचबरोबर देवांना कधी पण तुपाच्याच दिवाने ओवाळावं आणि आपल्या लेकरांना किंवा व्यक्तीला, कुठल्या व्यक्तीला ओवाळायचं तर ते तेलाच्याच दिव्यांनी ओवाळायचं असतं. म्हणून 5 दिवे तुपाचे करा आणि 2 दिवे आपल्या लेकरांसाठी करायचे आहे. तुम्ही 11 दिवे बनवत असाल तर तुम्ही तशा पद्धतीने करू शकता. मी सांगितलं तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही 7 कणकेचे दिवे 5 देवांसाठी आणि 2 लेकरांसाठी अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. आता पितृदेवतांसाठी काय करायचं, तर पितृदेवतांसाठी आपल्याला थोडासा अळणी भात शिजवायचा आहे.
थोडासा अळणी भात शिजवा आणि थोडासा 12च्या आतच हा उपाय करा. सकाळी 12च्या आत हा उपाय करायचा आहे. सकाळी लवकर उठा. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात, स्वतःच्या आंघोळीच्या पाण्यात मूठभर खडं मीठ टाका आणि थोडीशी लिंबाची पालं मिळाला तुम्हाला लिंबाचा पाला तो सुद्धा टाका, चिमूटभर हळद टाका. नावाला सुद्धा नकारात्मकता तुमच्या जवळ फिरकणार नाही. तुमच्या जवळ अंगात असेल, शरीरात असेल नकारात्मकता, निगेटिव्हिटी ती उरणार नाही. मन कसं तुमचं कायम प्रसन्न राहील, कारण अमावस्या पौर्णिमा अशी तिथी असते की निगेटिव्हिटी जवळ येण्याचा प्रयत्न करत असते, नकारात्मकता जवळ येण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून ती नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला स्वतःला उपायसुद्धा करायचे असतात. आपण महिला सगळं काही करतो, स्वतःसाठी काहीच करत नाही. म्हणून या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं खडं मीठ टाका आणि मग आंघोळ करायची आहे. नक्की करा. घरातील सर्वांना असा उपाय करायला सांगितला तरीही चालेल. नक्की हा उपाय करा. त्याचबरोबर तो दही भात घ्यायचा आहे आपल्याला. भात शिजवल्यानंतर त्यावर थोडंसं दही टाका आणि वरती गच्चीवर आपल्या पितृदेवतांच्या नावाने तो दही भात वरती गच्चीवर ठेवून यायचा आहे. तुमच्याकडं पितरांचे, तुमच्या पूर्वजांचे फोटो असतील पुसून घ्या. एक दक्षिण दिशेकडं तोंड करून दिवा लावून द्यायचा आहे. फोटो नसतील तर माठ असेल तुमच्याकडं, माठाकडं एक दिवा लावायचं, पण त्या दिव्याचं तोंड दक्षिणेकडं आलं पाहिजे. अशा पद्धतीने आषाढ अमावस्येला एक दिवा नक्की प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर दोन्ही वेळेला मुख्य दाराशी दोन्ही वेळेला आपल्याला तुपाचे किंवा तेलाचे तुम्ही जे दिवे लावत असाल माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी, दोन्ही वेळेला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आषाढ अमावस्येला दिवे लावायला चुकू नका. दाराच्या दोन्ही साईडला लावलं तर अतिउत्तम. माता लक्ष्मीचं या दिवशी अखंड स्वागत करा, अखंड वास करेल. त्याचबरोबर आपल्याला 3 तारखेला पिंपळाचं पूजनसुद्धा करायचं आहे. अमावस्या प्रारंभ दुपारी 3 वाजून <coughs> 50 मिनिटांनी होणार आहे. तर तुम्ही काय करायचं, संध्याकाळी 5 नंतर जरी तुम्ही पिंपळाच्या जवळ गेलात तरीही चालेल. तांब्याभर पाणी घ्या, तो त्यात थोडंसं चमचाभर दूध घाला आणि ते पाणी त्यात थोडी चिमूटभर साखर घातली तरी चालेल. ते पाणी घेऊन पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. ते पाणी अर्पण करा आणि पिंपळाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. 11 प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपायचा आहे आणि मग घरी यायचं आहे. बघा, आषाढ अमावस्येला पिंपळ पूजन कराल तर कसलीच कमी उरणार नाही तुम्हाला. पैसा, आर्थिक स्थिती तुमची इतकी मजबूत होईल. नक्की हा उपाय करा, प्रत्येक इच्छा मनातील तुमची पूर्ण होणार आहे.
तर दीप अमावस्येला आपल्या मुलांची सुद्धा आपल्याला या दिवशी नजर काढायची आहे. या दिवशी थोडासा अळणी भात लवकर उठून आंघोळीनंतर शिजवूनच ठेवायचा आहे. थोडासा आपल्या पितृदेवतांसाठी गच्चीवर दही भात साखर घासभर ठेवायची आहे. पितृदेवता कायम प्रसन्न राहतात. दर अमावस्येला पितृदेवतांचं नाव घेऊन थोडासा दही भात साखर आपल्याला कावळ्यांना ठेवायची असते. गच्चीवर ठेवा किंवा घरासमोर घराबाहेर ठेवलं तरीही चालेल. त्याचबरोबर आता मुलांची दृष्ट कशी काढायची? सर्वात मोठी अमावस्या आहे, दिवे धुवायची अमावस्या, दीप अमावस्या. आपल्या लेकरांची, आपल्या वंशाच्या दिव्यांची सुद्धा आपल्याला दृष्ट काढायची आहे. मुलं असतात, लहान असू दे मोठे असू दे, प्रत्येक आईने आपल्या लेकरांची या दिवशी दृष्ट नजर नक्की काढा. घासभर भात घ्यायचा आहे, 2 विड्याची पानं घ्या. विड्याची पानं नसेल एखादा कागद घ्या, त्यावर घासभर भात ठेवा, त्यावर 2 सुक्या लाल मिरच्या ठेवा. मिरच्यांना देठ असले पाहिजे याची काळजी घ्या. त्यावर थोडंसं खडं मीठ ठेवायचं आहे. या 3 गोष्टी, भात, खडं मीठ आणि सुक्या 2 लाल मिरच्या घ्यायच्या आणि मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. आणि मुलांवरून हे तिन्ही वस्तू आपल्याला 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायच्या आणि वाहत्या पाण्यात ह्या वस्तू विसर्जित करायच्या आहे. तुम्हाला वाहतं पाणी नसेल, एखादं झाड असेल तिथं थोडंसं माती उकरून घ्या आणि त्याखाली टाकून दिलं हे तरीही चालेल. फक्त कुणाच्या पायाशी येईल असं टाकू नका. आपल्यामुळे अमावस्या पौर्णिमेला कोणाला त्रास होईल असं करू नका. अशा पद्धतीने मुलांची दृष्ट काढायची आहे. मुलांना कशीही लागलेली नजर बाधा असेल, दृष्ट असेल, मुलांची प्रगती थांबली असेल, नकारात्मकता असेल निघून जाईल. बाहेरील काही वारं असेल, बाहेरील बाधा असेल, काही कोणी त्रास देत असेल, इडापिडा सर्व सर्व टळून जाईल. अशा पद्धतीने दृष्ट नक्की काढा. त्याचबरोबर एक नारळसुद्धा आपल्याला आपल्या घरावरून 7 वेळा ओवाळून घड्याळाच्या दिशेने ओवाळून आपल्या मुख्य दाराबाहेर जा. एक नारळ घ्या, शेंडी आपल्या दाराकडं घराकडं आली पाहिजे अशा पद्धतीने नारळ धरून आपल्या घरावरून 7 वेळा उतरवून तो नारळ तुम्ही कुठेही कचऱ्यात टाकून दिला तरीही चालेल, फक्त कुणाच्या पायाशी येणार नाही याची काळजी घ्या. हा सुद्धा उतारा आपल्या घरावरून नारळाचा उतारा नक्की करा. मुलांची पण अशा पद्धतीने दृष्ट काढून टाका. संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूरवर 5 लवंग जाळायचे आहे आणि एक तेजपत्ता नक्की जाळा. माता लक्ष्मी धावत धावत तुमच्या घरात येईल. या दिवशी गाईला सुद्धा ताजी पोळी, गूळ आणि तूप लावलेली चपाती एक नक्की खाऊ घाला. नेहमी तुमच्या घरात बरकत राहील, लक्ष्मी टिकून राहील, मुलाबाळांची प्रगती होईल.